मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला एन पी सी आयच्या पोर्टलवरती याचे याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊयात, कारण की आता इथे आल्यानंतर इथं आपल्याला दिलं बघा कस्टमर कस्ट कन्झ्युमर या ऑप्शन सॉरी कन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघा इथे कन्झ्युमर ऑप्शन दिलं आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं खूप सारे ऑप्शन आहे. इथं आपल्याला भारत आधार सीडिंग अनेबल बेस याच्यावरती क्लिक करायचं आहे किंवा check your N F T fast status, A T M locator, other product complaint याच्यावरती आपण क्लिक करू शकतो.
तू कधी आलं झोपाचं कधी टाकू?
सर्वात इथं आपल्याला बघा हे ऑप्शन दिलं आहे.
नाही आता मी
हे बघा इथं ऑप्शन दिलं आहे भारत आधार सीडिंग, याच्यावरती बेस बेसिसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होते. कधी कधी लोड असतो या वेबसाईटवरती, वेळ लागू शकतो ओपन होण्यासाठी. इथे काय दिलं आहे बघा, इथं आल्यानंतर आपल्या आधार सीडिंगवरती क्लिक करायचं आहे किंवा आधार मॅपिंगवरती स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. आधार मॅपिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आधार आधार नंबर टाकल्यानंतर खाली हे बघा, तुम्ही इथे बघू शकता खाली काय दिलं आहे, कॅप्चा म्हणजे सिक्युरिटी जो कोड असतो तो इथे टाकून घ्यायचा आहे. जसेच जसा हा कोड व्यवस्थित टाकायचा आहे, अन्यथा तुम्हाला परत रिफिलिंगसाठी वेबसाईटवर लोड येऊ शकतो. याच्यानंतर तुमच्या आधार सीडिंग जो मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती एक सहा अंकाचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. हे बघा इथे ओ टी पी आला आहे, ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे कन्फर्म कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, आधार मॅपर स्टेटस जे D B T enable status दाखवते, इथे मॅपिंग स्टेटस काय दाखवते, तुमचा आधार नंबर दाखवते, मॅपिंग स्टेटस दाखवते, बँक बँक नाव काय, बँकेचं नाव काय आणि कधी अपडेट केलेले आहे याच्याबद्दल संदर्भात मंडेट फ्लॅग म्हणजे एस वाय दिलं आहे इथं, मंडेट हे दोन हजार स दिलं आहे, पूर्ण माहिती दिली आहे, इथे अवेलेबल not applicable दिलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बँकेला डी बी टी लिंक कोणत्या खात्याशी लिंक आहे, तुमच्या ह्याच बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. तुम्हाला जर दोन तीन तुमचे अकाउंट असेल तर ते दुसऱ्या अकाउंटमध्ये तुम्हाला चेक करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला आता इथं असं चेक करून सही तुम्ही कोणत्या बँकेमध्ये तुमचे पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे या संदर्भात माहिती घेऊ शकता. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.